प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार तेरा सप्टेंबर आणि आजच्या दिवशी संत पौल आपल्याला पहिल्या वाचनामध्ये ह्या करिंथकरांस लोकांकडे नेत आहे आणि त्यांना तो सांगतो की मी सुवार्ता सांगतो आणि ती सुवार्ता देणं हे माझं कर्तव्य आहे, कारण त्यासाठी जणू काही परमेश्वराने मला पाठवलेलं आहे. आणि ही सुवार्ता देणं जर मी बंद केलं तर माझी दुर्दशा किती होईल तुम्हाला ठाऊक आहे का? कारण त्या सुवार्तेसाठी मला काही पैसे मिळतात असं नाही, परंतु तो परमेश्वराचा आदेश आहे आणि परमेश्वराचं सत्य लोकांना सांगणं आणि माणसाला अधिकाधिक चांगला माणूस बनवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्या माणसाला नीती आणि धर्म किंवा सामाजिक विचारसरणी देणं आणि योग्य दिशेने जीवनात चालण्यास शिकवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून मी सुवार्ता देतो. आणि सुवार्ता देणं हे प्रत्येकाचं कार्य आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने तसा आदेश दिलेला आहे की संपूर्ण देशात जा, सर्व राष्ट्रात जा आणि लोकांना सुवार्ता द्या आणि त्यांना माझ्या नावाने बाप्तिस्मा द्या. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ही सुवार्ता देणं ह्यासाठीच माझा जन्म आहे आणि त्यासाठीच माझं मरण आहे. आणि म्हणून त्या ह्या माझ्या जीवनामध्ये सगळ्या लोकांपर्यंत ही सुवार्ता दिल्याशिवाय माझं काम थांबू शकत नाही. एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ही सुवार्ता मी जी देतो आहे ती तुमच्या जीवनाला वळण लावण्यासाठी आहे. आणि म्हणून ही सुवार्ता तुम्ही सुद्धा स्वतः लोकांना द्यावी आणि त्याद्वारे तुमचा विकास करावा आणि संपूर्ण हा करिंथकरांचा आपला जो प्रदेश आहे त्या त्याचा विकास करावा म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. प्रिय मित्रांनो, ह्याच दिवशी आज आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त देखील सांगतो आहे की जो सुवार्ता सांगणारा आहे तो गुरु आहे आणि जो ऐकणारा आहे तो शिष्य आहे. तर शिष्य हा गुरुपेक्षा श्रेष्ठ होत नाही, परंतु गुरुने आतापर्यंत जे देवाकडून शिकलेला आहे तो तो लोकांना सांगून ह्या समाजाची सुधारणा करण्याचा तो प्रयत्न करतो. आणि म्हणून त्या शिष्याने देखील आपल्या स्वतःच्या जीवनात अशा प्रकारे वागावं की त्यांनी पूर्ण व्हावं.
जसा परमेश्वर पिता पूर्ण आहे तसं त्याने पूर्ण व्हावं ही परमेश्वराची इच्छा आहे. आणि म्हणून हा शिष्य जो आहे त्याने सतत शिकत राहावं आणि जे शिकलेलं आहे ते आपल्या अंगवळणी पडावं आणि त्याद्वारे आपलं एक व्यक्तिमत्व, ख्रिस्ती व्यक्तिमत्व बाहेर पडावं की जे इतरांना आकर्षित करेल आणि त्याप्रमाणे जगण्यासाठी ते पुढे सरसावतील. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशूला सांगायचं आहे की जेव्हा आपण स्वतःच्या डोळ्यातले कुसळ जे आहे, मुसळ आहे ते न पाहता दुसऱ्यांच्या डोळ्यातील कुसळ पाहतो आणि ते आपण म्हणजे एकमेकांची टीका करतो, म्हणजे एकमेकामध्ये दोष कोणते आहेत ते काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यामुळे माणसं सुधारत नाही. जे परमेश्वराचं तत्व काय आहे, जे नीतीला आणि धर्माला धरून काय आहे आणि जे समाजाला अधिक विधायक काय आहे ते जर आपण त्यांना समजावून दिलं तर ते शिष्य हळूहळू गुरुसारखे मोठे होतील आणि पवित्र होतील आणि त्यांचं तारण होऊ शकते. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या वाचनाद्वारे परमेश्वर आपल्याला त्याच्याकडे ओढत आहे आणि जे जे ह्या जीवनामध्ये किंवा ह्या पृथ्वीवर जे निषिद्ध आहे त्याचा आपण त्याग करावा आणि प्रभूच्या प्रभूचं जीवन आपण जगात जगावं ही परमेश्वराची प्रथम इच्छा आहे, ती आपण पूर्ण करूया.